सीताराम डोंगरे व पाच वर्ष राहणार बाळकी जहांगीर तालुका वाशिम यांना तेलेसेमिया मेजर या गंभीर आजाराच्या उपचारासाठी पंतप्रधान सहायता निधीतून तातडीने रुपये तीन लाख इतकी आर्थिक मदत मंजूर करण्यात आली या मदतीबद्दल त्यांच्या कुटुंबियांना मनपूर्वक आभार व्यक्त केले या मदतीबद्दल त्यांच्या कुटुंबियांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले माझ्या मतदारसंघातील कोणताही नागरिक जर मदतीसाठी माझ्याकडे येत असेल तर त्याच्या अडचणीसाठी माझ्या परीने मदत करणे ही माझी कर्तव्य भावना आहे भविष्यातही यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना मदत करण्याची जबाबदारी मी नेहमीच पार पाडीत अशी ग्वाही खासदार संजय देशमुख यांनी दिली जनतेच्या सुख दुःखात धावणारा वाशिम जिल्ह्याला लाभलेला पहिला लोकप्रतिनिधी संजय उत्तमराव देशमुख खासदार यवतमाळ वाशिम लोकसभा मतदार संघ नमस्कार मी सीताराम वाळकी रायनागीर तालुका जिल्हा वाशिम माझा मुलगा विनायक सीताराम डोंगरे हा थॅलेसिमिया मेजर आजाराने ग्रस्त आहे आणि त्याच्या आजारासाठी स्टेटमेंट सीएम ची वेल्लोर चालू आहे त्याच्या आजाराचं सोळा लाख रुपये खर्च सांगितला डॉक्टर साहेबांनी त्यामुळे मी खूप भांबवून गेलो की सोळा लाख रुपये खर्च एवढा कसा तयार करायचा आणि माझ्याकडे शेती वगैरे काहीच नाहीये हातावरलं काम असल्यामुळे सोळा लाख रुपये खर्च कुठून आणणार आणि मुलाचा जीव कसा वाचवणार मी मोबाईलमध्ये काही बॅनर वगैरे पाहत होतो त्यावेळेस आपले वाशिमचे खासदार संजय देशमुख साहेब यांचं बॅनर दिसलं की एका हजारावर तीन लाख रुपये मंजूरात मिळाली त्यामध्ये गजानन कदम साहेबांचं नाव लिहिलेलं होतं त्यामध्ये कृपा संपर्क करा आणि त्यानंतर मी साहेबाशी संपर्क केला की साहेब माझा मुलगा मेजर आहे आणि सोळा लाख रुपये खर्च लागत आहे मला तुमच्याकडून काही मदत हवी आहे साहेबांनी सांगितलं की तुम्ही बिंदास डिग्रसला आपल्या कार्यालयात या तुमच्यासाठी चोवीस तास कार्यालय खुल आहे त्यानंतर मी डिग्रसला कार्यालयामध्ये आलो असता साहेबांनी भरपूर सहकार्य केलं त्यांनी पूर्ण प्रोसेस पंतप्रधान फंडाची टोटल साहेबांना प्रक्रिया केली आणि टपाल दिले की बाबा हे तुम्ही पोस्टात नेऊन टाका त्यानंतर साहेबांनी स्वतःहून मला कॉल केला की बाबा तुमचं तीन लाखाचा निधी मंजूर झाला तुमच्या मुलाचा उपचार करा तुम्ही त्यामुळे मी खूप साहेबाचा आभारी आहे साहेबांच्या या तीन लाख निधीमुळे मी माझ्या मुलाचा उपचार करू शकत आहे आणि माझ्या मुलाला नवीन जीवनदान आहे साहेबांच्या तीन लाखाच्या निधीमुळे त्यामुळे मी साहेबांचा खूप खूप आभारी आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबई साठी अशोक रत्नपार्की सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण मानोरा वाशिम